नमस्कार इचलकरंजीकरांनो, इचलकरंजी शहरात पहिल्यांदाच सिलिकॉन रिअलिस्टिक वॅक्स स्टॅच्यू म्युझियमचा भव्य उद्घाटन सोहळा येत्या एक सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता वेद भवन इथं होणार असून यामध्ये छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मदर तेरेसा, रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी, शाहरुख खान, पुष्पा फेम अल्लू अर्जुन, पंजाबचा प्रसिद्ध गायक दिलजीत दोसांझ यांच्या वास्तवाशी अगदी जुळणाऱ्या सिलिकॉन वॅक्स मूर्ती पाहण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. कला, आकर्षण आणि अद्वितीय अनुभवाचा संगम आता आपल्या शहरातच अनुभवायला मिळणार आहे. म्हणूनच आपण सर्वांनी वेद भवन इथं होणाऱ्या या अद्वितीय सोहळ्याला नक्की उपस्थित राहावं. इचलकरंजीत एक नवीन पर्व सुरू होतंय आणि या पर्वाचे साक्षीदार व्हा तुम्ही सुद्धा.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर परिसरात कामगारांच्या वादातून एकाची हत्या झाल्याची घटना घडली. हत्येनं शहरात खळबळ उडाली असून या प्रकरणी शहापूर पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर याबाबत वसंत शेजवळ यांनी फिर्याद दिली आहे. मयत संतोष गोपाल पांडा वय अडतीस, सध्या राहणार विनायक हायस्कूल समोर शहापूर, मूळ राहणार ओडिसा, याच्यासोबत मनोज चंद्रमणी बेहरा, तपस नरोत्तम बेहरा, शिवाराम जंबेश्वर बेहरा, तिघे राहणार बालासा उद्योग समूह, आझादनगर तारदाळ, मूळ राहणार ओडिसा, हे तिघे सुमारे दोन वर्षांपासून या कारखान्यात काम करत होते. मृत पांडा यांनी हे तिघे कामाच्या वेळेत झोप काढतात अशी तक्रार वारंवार मालकाकडे नोंदवत असल्यानं त्याच्यातून गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. दरम्यान काल यावरून तीव्र वाद झाल्यानंतर कारखान्याचे मालक राजेश मुंदडा आणि मुकेश बजाज यांनी हस्तक्षेप करून वाद मिटवला होता. मात्र काल रात्री पुन्हा संतोष पांडा याच्यासोबत तिघांमध्ये वाद झाला. वाद वाढताच पांडा यांनी हातातला लोखंडी रॉड घेऊन तिघांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र तिघांनी रॉड हिसकावून घेत त्यांच्या डोक्यात आणि शरीरावर मारहाण केली. या हल्ल्यात संतोष पांडा गंभीर जखमी होऊन जागीच कोसळले. सहकार्याने तातडीनं ही माहिती कारखाना मालकांना दिली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिलीप पोवार यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यानंतर मृतदेह शहरातल्या आयजीएम रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी देखील रुग्णालयात भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करत आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्यावर खुनाचा गुन्हा नोंद करून आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे करत आहेत.